बुलढाणा जिल्ह्यात शेगाव आणि खामगाव तालुक्यात सात जुलै रोजी झालेल्या ढगफुटीमुळे पूर परिस्थिती निर्माण झाली होती. आलेल्या पुरामुळे मोठे नुकसान झाले आहेत. अनेक ठिकाणी घरे व घरातील सामान वाहून गेल्याने अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. या झालेल्या नुकसानाची आज बुधवारी शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी पाहणी केली. शेगाव तालुक्यातील जवळा पळसखेडा व खामगाव तालुक्यातील कोलारी व पिंपरी गवळी गावामध्ये पाहणी करून त्यांनी नुकसानग्रस्तांच्या व्यवस्था जाणून घेतल्या व नुकसानग्रस्तांचा धीर धरला. तसेच जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांच्याशी संवाद साधून तातडीने पंचनामे करून शंभर टक्के नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. तर ज्यांचे संसार उघड्यावर आले त्यांची तातडीने व्यवस्था करण्याची देखील विनंती तुपकरांनी प्रशासनाला केली आहे. जर सरकारने तातडीने पंचनामा करून शंभर टक्के नुकसान भरपाई दिली नाही तर नुकसानग्रस्तांना घेऊन आक्रमक आंदोलन करू, असा इशारा रविकांत तुपकरांनी दिला आहे.
व बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव आणि खामगाव तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि फार मोठं नुकसान झालेलं आहे. आपण दौरा करताय, का पाहणी केली?
मी अ, शेगाव खामगाव तालुक्यातल्या पाच सहा गावांचा आज दौरा केला. अतिशय वाईट परिस्थिती आहे. अति पावसामुळं आणि ढगफुटीमुळं लोकांचे घरं वाहून गेले. शेतजमिनी पाच पाच सहा सहा फूट जमिनीचा थर वाहून गेला. शेती पिकांचं नुकसान झालं. उपाशी आहेत ते अजून लोक रस्त्यावर आहेत, त्यांना प्यायला पाणी नाही, खायची सोय नाही. मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो की प्रशासन जेव्हा तुमच्या कायदेशीर होईल तेव्हा होईल, पण मानवतेच्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायत असेल किंवा इतर प्रशासकीय विभाग असतील यांनी लोकांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था केली पाहिजे. मग ते म्हणले की आज आम्ही करतो. तीन दिवस झाले ते लोक उपाशी आहेत. दुर्दैवाची गोष्ट आहे. सरकारनं या नुकसानीचे तातडीनं पंचनामे करून शंभर टक्के नुकसान भरपाई या लोकांना दिली पाहिजे. ज्यांचे घरं वाहून गेले त्यांची घरंसुद्धा बांधून देण्याचं काम सरकारने केलं पाहिजे. आणि या नुकसानग्रस्तांकडे दुर्लक्ष करण्याचं काम जर सरकारने केलं, या सगळ्या नुकसानग्रस्तांना घेऊन आम्ही मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये उभं करणार आहोत आणि सरकारला नुकसानग्रस्तांच्या रोषाला सामोरं जावं लागेल.
पीक.
नाही, शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा मिळाला पाहिजे म्हणून गेल्या अनेक महिन्यांपासून आम्ही आंदोलन करतो आहे. आम्ही मुंबईला मंत्रालय ताब्यात घ्यायला गेलो पीक विम्यासाठी, ते आंदोलन केलं. मुंबईला जाऊन आंदोलन केलं, Nagpur ला जाऊन आंदोलन केलं, बुलढाण्यात महामोर्चा काढला, रथयात्रा काढली. ही मागणी आमची प्रमुख मागणी आहे. तर आता हळूहळू पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु सरकारला आणि कंपनीला आमचं एक सांगणं आहे की कमीत कमी शेतकऱ्यांना पीक विमा देऊन आमची बोळवण करू नका. जेवढे पात्र शेतकरी आहेत, जेवढ्यांचं नुकसान झालं आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याला विम्याची एक एक रुपयाची रक्कम मिळाली पाहिजे, पूर्ण रक्कम मिळाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.